चर्चा रंगणार, बातमी होणार असं म्हणत झी चित्र गौरव दोन हजार तेवीसचं रेड कार्पेट सज्ज झालंय आणि पैठणीसाठी पैठणी अव- चा अवॉर्ड नेण्यासाठी सायली पैठणी नेसून आली आहे. ती कायम दिसत होती त्या त्या फेजमध्ये पैठणीत आणि आत्ता सुद्धा तिचं घेऊन जाणार असं ठरलंय.
अरे नाही, असं काही ठरलेलं नाहीये. कारण अ, झी चित्रगौरवमध्ये नामांकन मिळणं हेच खूप मोठं असतं. आणि मला वाटतं माझ्या आणि सुव्रत दोघांच्याही आयुष्यात झीचं खूप महत्त्वाचं आणि मानाचं स्थान आहे कायमस्वरूपी. आमच्या करिअरच्या सगळ्यात मो- मोठ्या वळणावर अ, झी होतं कायम आमच्याबरोबर आहे. आणि त्याच्यात नामांकन मिळणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि पैठणीसाठी तर मी पैठणी नेसून सगळीकडे वावरतेच आहे, पण ही स्पेशल आहे खूप, कारण ही
<chuckles>
काय स्पेशल आहे?
अशोक पप्पा आणि निवेदिता मामाने खास
हा हा हा.
Oh wow!
माझ्यासाठी विणली आणि मला दिली आहे.
How beautiful. पण खूप सुंदर आहे.
वा वा वा, किती सुंदर आहे ती. आणि सो ती म्हणतेय की मनात म्हणजे नॉमिनेशन मिळणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, पण तरी सुद्धा मनात वाटतंय का की नाही आपणच?
खूप सुंदर आहे. हो, अर्थातच. म्हणजे मला अर्थातच.
ते वाटत असतं.
आणि या या- यावेळेस मी खूप उत्साहात आहे, कारण दोन फिल्म्स आहेत, अनन्याला पण नॉमिनेशन आहे आणि पैठणीला. सो मला असं वाटतं की I am just rooting for both the films, <laughs> rooting for both the films.
पिशवी घेऊनच आलाय, पिशवी घेऊनच आलाय.
आणि माझ्या दोन मैत्रिणी आहेत, म्हणजे प- सायली पण खूप चांगली मैत्रीण आहे, ऋता पण खूप चांगली मैत्रीण आहे. दोघींनी दृष्टा लागेल असं काम केलंय. सो मी अ, दोघींसाठी चेअर करतोय आणि अ, दोन्ही फिल्मसाठी चेअर करतोय. So I am very excited.
नक्कीच.
खूपच.
सो जसं तुम्ही म्हणताय की पैठणीला नॉमिनेशन्स आहेत, बऱ्याच गोष्टींना नॉमिनेशन आहेत, तसंच समोर बऱ्याच बातम्या आहेत.
<chuckles>
समोर जर तुम्हाला दिसत असेल तर कुठल्या बातमीने लक्ष वेधून घेतलंय आणि त्या सिनेमाची आठवण झाली आहे?
अरे काय आहे? अ, मला डिरेक्टली माझं लक्ष गेलं आहे ते म्हणजे चौतीस वर्षानंतरही प्रेक्षकांना भावते अशोक सराफ, अ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर यांची बनवा बनवी. कारण मी परवा वगैरे बघितला असणार आहे, त्याच्यामुळे ती आणि ही अशी बातमी आहे की ती आयुष्यभर तुमचं लक्ष वेधून घेत राहणार आहे.
माझं माझं सगळ्यात खालच्या मराठी सिनेसृष्टीत ठरतीये परेश मोकाशींची पुढे मला ह्या माणसामुळे वाळवी उजवी ठरतीये.
वाळवी. येस, उजवी ठर.
मला फार मजा वाटते, कारण परेश अ, बरोबर माझं पहिलं नाटक व्यावसायिक मी परेश बरोबर केलंय आणि त्यावेळेस मी कॉलेजमध्ये होतो सतरा वर्षाचा, आणि त्यामुळे एका अर्थाने अ, माझे काही सुरुवातीचे जे नाट्यगुरू आहेत त्यातले परेश मोकाशी एक आहेत. त्यामुळे परेशचं जेव्हा जेव्हा काम नेहमीच आपल्याला इन्स्पायरिंग असतं आणि परेशचं काम बघायला मजा पण खूप येते. So Paresh will always be very close to our.
पाहिलात वाळवी?
हो हो,
म्हणजे भयंकर.
आवडलंय.
<laughs>
भयंकर आवडलं, खूप चांगला आहे.
सो जसं मी म्हणते तसं की बातमी होणार, चर्चा होणार असं म्हटलं जातंय. कोणती अशी गोष्ट आहे ज्याची बातमी झाली, चर्चा झाली आणि वाटलेलं नाही यार ही बातमी नाही होऊ शकत तुमच्याबद्दल, स्वतःबद्दल?
मी काहीच बोलू इच्छित नाही.
<chuckles> खूप आहेत.
न बोलता बरंच अ, बोलून गेली आहे काहीतरी.
बरंच नाही म्हणजे आता मी त्या बातमीतून बाहेर पडले कशी बशी, तर बास झालं आता.
येस.
पण अं, मला असं वाटतं की
सुव्रतला अजून म्हणजे तो असं
नाही नाही,
नाही, जाऊ दे,
थोडं
आठवली मला,
नको नको,
आठवली आठवली.
आठवली मला.
कशाला आठवायला पाहिजे. अं, नको आठवू नको, इरेज.
अ, पण मला असं वाटतं की गोष्ट एका पैठणी, बातमी कशाला झाली असं नाही वाटलंय मला अजिबात. पण गोष्ट एका पैठणीचीला जेव्हा सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय पुरस्कार, चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला तेव्हा मात्र असं झालं की यार एक अख्खा दिवस या या ही बातमी लावून धरली होती प्रत्येक न्यूज चॅनलने. तेव्हा फार अभिमान वाटला आणि फार बरं वाटलं.
निश्चितच. मध्ये एक अ, कुठले तरी क्लिकबेट असतात ना ते, तर त्यांनी कोणीतरी अशी बातमी केली होती की सुव्रतने सखीला दिली ही ही गोड बातमी. आणि मग क्लिक केल्यानंतर की आम्ही अमरचे शेवटचे काही प्रयोग डिक्लेअर केले होते. तर मला असं झालं की अ, मलाच कळत आहे. मी सकाळी फोन उघडला आणि म्हटलं ओके मी गोड दिली आहे का गोड बातमी, म्हणजे मला
मी दिली होती का असं?
म्हणजे तिने देणं अपेक्षित आहे, हा काय देणार आहे गोड बातमी?
माझ्यापर्यंत पोहोचायचं आहे. हां, आणि मी दिले. हां, ए, ए, तर मला असं झालं की हे सगळं चुकलं आहे याच्यातलं, म्हणजे असं कसं असेल?
चुकले चुकले.
चला, हे तर झालं, पण या वर्षभरात तुमची कशी चर्चा होणार आहे?
तर
काय बातमी घेऊन येणार आहात?
<laughs>
अ, अरे आम्ही खूप सिनेमे करतोय एकत्र,
हो, हो. <laughs> हो.
हा, तुम्ही दोघांनी परत काहीतरी सुरू केलंय, तुमच्या
ही सगळ्यात
हो.
आम्हाला वाटलं की आता हॅट्रिक करू, पण त्याच्या पलीकडे आम्ही गेलोय,
पोस्टमधून ते दिसलं. वा.
हो.
त्याच्यामुळे ही बातमी रंगणार.
<laughs> येस. आणि अ, हिंदी पण येत आहे दोन गोष्टी नवीन. सो एकदम वेगळ्या विषयावरचा हे आहे. आणि गौरी सावंत, ज्या झीनेही त्यांचा अनेकदा गौरव केला आहे, कारण ती फार महत्त्वाची व्यक्ती आहे, L G B T Q right activist आहे. तर त्यांच्या आयुष्यावर जो अ, जी वेब शो येतोय, तर त्याच्यात अ, मी एक अ, भूमिकेत तुम्हाला दिसेन. <chuckles>